ही आहे एका धाडसी प्रवासाची कहाणी. ही आहे अनाया बांगर हिची गोष्ट. भारतीय क्रिकेटमधील प्रसिद्ध खेळाडू आणि प्रशिक्षक संजय बांगर यांची मुलगी. जन्म झाला तेव्हा नाव ठेवलं होतं आर्यन, पण मनाच्या आत दडलेलं सत्य काही वेगळंच होतं. आर्यनचं शरीर मुलाचं होतं, पण आत्मा, ओळख आणि भावना एका मुलीच्या होत्या. लहानपणापासूनच हे द्वंद्व सुरू होतं. मित्रांमध्ये, शाळेत, मैदानावर नेहमी एक प्रश्न, मी कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर शोधताना तिने कित्येक दिवस अश्रूंमध्ये काढले. समाजाची भीती, लोकांची टिंगलटवाळी आणि स्वतःला व्यक्त न करता जगण्याची यातना. हळूहळू ती आतून तुटत चालली. एक वेळ अशीही आली जेव्हा जगण्याची इच्छा संपली, जीवन संपवण्याचा विचार मनात आला. पण अगदी त्याच क्षणी तिच्यासाठी उभा राहिला एक हात, तिच्या वडिलांचा. संजय बांगर यांनी मुलीला सांगितलं, तू जशी आहेस तशीच सुंदर आहेस. तुझं अस्तित्वच तुझं सामर्थ्य आहे. या एका आधाराने अनायाला पुन्हा जिवंत राहण्याची हिंमत मिळाली. अनायाने स्वतःचं खरं रूप स्वीकारलं. झाली अनाया बांगर. सुरू झाला लिंग परिवर्तनाचा प्रवास. उपचार, थेरपी, मानसिक संघर्ष या सगळ्या वाटेवर अनायाने खूप कष्ट सोसले. पण इथंच थांबली नाही. क्रिकेट तिच्या श्वासात आहे. आज ती पुन्हा क्रिकेटच्या मैदानात परतण्यासाठी प्रयत्न करते. तिने परदेशात वैज्ञानिक चाचण्या दिल्या, जिथे सिद्ध झालं की ती इतर महिला खेळाडूंइतकीच सक्षम आहे. तिचं शरीर, ताकद, फिटनेस सगळं एका सिसजेंडर महिलेसारखंच आहे. तरीही तिच्यासमोर अडथळे आहेत. नियम, पूर्वग्रह आणि समाजाच्या डोळ्यातला प्रश्न. पण अनाया थांबणार नाही, कारण तिच्यासाठी हा फक्त क्रिकेट नाही, हा आहे स्वतःच्या ओळखीचा लढा, स्वीकाराचा लढा. अनायाची ही कहाणी आपल्याला शिकवते की खरं सुख तेव्हाच मिळतं जेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो. स्वप्न ही लिंगापेक्षा मोठी असतात आणि जेव्हा आपण धाडसाने उभं राहतो तेव्हा आपण हजारोंना नवीन आशा देतो. अनाया बांगर, एक नाव, एक प्रेरणा आणि संघर्षातून जन्मलेलं सामर्थ्य.